मित्रमंडळी नमस्कार. अतिपावसानं जे आपल्या पिकाचं नुकसान झाले त्यामध्ये प्रामुख्यानं तूर पीक आहे आणि पाणी साठलेलं अजूनसुद्धा काही ठिकाणी ओलसर भाग दिसतोय आणि तुरीचं पीक अशा पद्धतीनं पूर्णपणे जळून गेलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. आणि हे तुरीचं पीक जे आहे ते किती मोठ्या प्रमाणात जळलेलं आहे, म्हणजे प्लॉटच्या प्लॉट, अख्खा प्लॉटच हा जो दिसतोय आपल्याला तो जळलेला बघायला मिळेल. आणि हा जो तुरीचा जळलेला प्लॉट आहे तो मी या ठिकाणी दाखवतो आहे. तर एवढं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आपल्याला बघायला मिळेल. परंतु हे जरी पावसाळ्यात नुकसान झालं तर याचा फायदा आपल्याला उन्हाळ्यात होऊ शकतो. आणि ही जी आहे ती आपली जुनी विहीर आहे. तर जुन्या विहिरीत पाणी किती आलेलं आहे, विहिरीची मधल्या बाजूला खोली एक अंदाजे सत्तर फूट आहे आणि साधारणपणे पसारा जो आहे तो पन्नास ते साठ फुटापर्यंत आहे. पण वरच्या बाजूला हे एवढं मोठ्या प्रमाणात शेततळ्यासारखं दिसणारं जे स्ट्रक्चर आहे, तर आपण सगळ्या बाजूनं आत गाळ जाऊ नये, माती जाऊ नये म्हणून हे बांधकाम केलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. आणि हा बांध घातलेला आहे, तर ह्या बांधामुळं विहिरीत इतर ठिकाणावरून पावसानं किंवा इतर कारणानं माती पडत नाही. आतल्या बाजूला मुरूम आहे एक साधारणपणे आठ दहा फुटाच्या खाली, तर त्या मुरुमापर्यंत विहीर जी आहे ती मोकळी करून घेतलेली आहे आणि त्यामुळं वरच्या बाजूला पसारा जो आहे किंवा एरिया आहे तो जास्त दिसतोय. आणि हे पावसाळ्यात विहिरीचं जे वाढलेलं पाणी आहे ते बघायला मिळतंय. तर वरच्या प्लॉटमधून पाझरून येणारं पाणी, ही जी पाण्याची पातळी आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि समोरच्या बाजूला तुरीचं पीक आहे, तर या पिकाला पूर्णपणे अतिपावसामुळं पाझर लागलेले आपल्याला बघायला मिळतील. आणि या ठिकाणावरून कदाचित पाझराचा काही भाग आपल्याला यातून दाखवतोय, पण तो क्लिअर दिसत नाही. तरीसुद्धा अतिपावसामुळं संपूर्ण शेतीचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय हे या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि वरच्या बाजूला जे तुरीचे प्लॉट आहेत ओढ्याच्या पलीकडच्या बाजूला ते थोडेसे हिरवे दिसत आहेत. तर हा वरच्या बाजूला दिसणारा जो प्लॉट आहे तो अंदाजे मी ज्या ठिकाणी उभा राहिलेलो आहे तिथून पाचशे मीटर अंतराच्या पलीकडच्या बाजूला आहे.
तो बऱ्यापैकी हिरवा आहे, कारण तो चढावरचा भाग आहे आणि म्हणून त्या ठिकाणी पाण्याचा निचरा झालेला आहे. तर त्यामुळं ते पीक बरं दिसतंय, पण उत्पन्न किती येईल अतिपावसामुळं कदाचित उत्पन्न येण्याची शक्यता फार कमी आहे. आणि राहिलेलं थोडंफार जे तुरी आहेत त्याचं उत्पन्न आपल्याला मिळू शकेल. तर या बाजूलाही थोड्या तुरी वाचलेल्या आहेत. फ्लावरिंग सुरू झालं आहे, पण आता याला परत किडीसाठी फवारणी करावं लागेल आणि याला खर्च करायचा का नाही करायचा असाही प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर असणारच आहे. तर या परिस्थितीला आपल्याला सगळ्यांना तोंड देत पुढं जायचं आहे. शेततळ्यातील पाण्यात हे जे पक्षी आहेत ते समोरच्या बाजूला आपल्याला पोहताना दिसत आहेत आणि त्यांचा आवाज आपल्याला या ठिकाणी ऐकायला येतो. एक चार पक्षी आहेत असं वाटतंय, पण तीन दिसत आहेत मला. तर यांचा एक वेगळा आवाज आपल्याला ऐकायला येतोय. कदाचित मी या ठिकाणी आल्यामुळं ते ओरडून एकमेकाला सावध करतायत का काय हे लक्षात येत नाही. त्यापैकी एक पक्षी मोठा आणि दोन छोटे दिसत आहेत. आणि बाजूला शेततळ्यातून जे वाहणारं पाणी आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. यावर्षी सप्टेंबर महिन्यात सप्टेंबर महिन्यात जो मोठा पाऊस पडला त्या पावसानं पूर्ण माळरानाला पाझर लागले आणि हे पक्षी आता आपल्याला उडून जाताना दिसत आहेत. तर वेगवेगळे पक्षी आपल्याला या ठिकाणी येत असताना दिसत आहेत. ते विहिरीकडच्या बाजूलाही गेलेले आहेत आणि विहिरीकडे गेल्यानंतर विहिरीचंही पाणी स्वच्छ आहे आणि त्या ठिकाणी ते पक्षी गेले आहेत. एक पक्षी समोरच्या बाजूला अजून एक पोहताना दिसतोय. तर एकूण चार पक्षी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाले. त्यापैकी तीन विहिरीकडे गेलेले आहेत आणि एक समोरच्या बाजूला आहे. तर या वर्षीच्या पावसानं एक वेगळं असं वातावरण किंवा क्लायमेट, मायक्रो क्लायमेट या भागात निर्माण झालेलं आहे. परंतु अतिपावसानं ज्या तुरी आहेत त्या तुरीचं पीक पूर्णपणे आपल्याला वाया गेलेलं किंवा नुकसान झालेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. तर हे तुरीचं पीक जे आहे ते पूर्णपणे वाया गेलेलं आहे आणि समोरच्या बाजूला जे शेत आहे त्या सगळ्या माळरानाला पाझर लागलेले आहेत आणि हे पाझर जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि या बाजूलाही असलेलं तुरीचं पीक जे आहे ते पूर्णपणे वाया गेलेलं आपल्याला बघायला मिळेल. तर असं हे यावर्षी शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि जास्त पावसाचं जे पाणी आहे पायपा होत्याच या ठिकाणी, परंतु त्या पायपा बाजूला काढून टाकून चर खोदवून किंवा चराची खोली वाढवून पाणी जास्त सोडलेलं आहे. आणि पाऊस संपला तरीसुद्धा आज तारीख आहे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि हे जे पाणी आपल्या शेततळ्यातून वाहत जाताना दिसतंय हे एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहत जाणारं पाणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल आणि पाण्याचा खळखळणारा आवाजही आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळेल. तर असं हे साठलेलं जे पाणी आहे ते पुढं खाऱ्यावाड्याला वाहून जाताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि तुरीचं पीक सर्रास जवळजवळ खराब झालेलं आहे आणि अजूनही वीस तारखेनंतर थोड्याफार पावसाची शक्यता आहे. आताच वातावरण बदलायला सुरुवात झालेलं आहे आणि ढग आलेले दिसत आहेत, तर कदाचित लवकरच पाऊस येईल. आणि या ठिकाणी जे ड्रॅगन फ्लाईज आहेत किंवा ज्याला आपण घोडे म्हणतो तेही मोठ्या प्रमाणात फिरताना दिसत आहेत. तर हे असे घोडे दिसले की पाऊस येण्याची लक्षणं असतात असं जुनी माणसं म्हणतात आणि त्याचा प्रत्ययही आपल्याला येतो. या ठिकाणी आपल्याला पलीकडच्या बाजूला जे आहे ते शेततळ दिसतंय आणि या ठिकाणी आहे ती विहीर आहे. तर हा परिसर जो आपल्याला बघायला मिळतोय तो विहिरीचा आणि शेततळ्याचा आहे आणि पाणी मोठ्या प्रमाणात साठलेलं बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर हे जे पाणी आहे हे इथून वाहून आपल्या बागेतून शेजारच्या शेतातून खाऱ्यावाड्याला पुढं जात आहे. तर ते थोड्या वेळापूर्वी जे वाहिलेलं पाणी आहे ते या ठिकाणी येतं आणि इथून पुढं खाऱ्यावाड्याला जातं. तर या परिसराचं आपण चित्रीकरण करून पुढं जाणार आहोत. तर हा या वर्षीच्या अतिपावसानं एकंदरीत जमिनीतल्या पाणी पातळीची वाढ होण्यासाठी झालेली मदत किंवा वाढलेली पाणी पातळी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि हे पाणी उन्हाळ्यात शंभर टक्के बागायत होण्यासाठी मदत करेल असं आहे.